नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. नवरात्रामध्ये ज्यांच्या घरी घट बसतात त्यांच्या घरी सप्तमीपासून फुलोरा हा तयार करायला सुरुवात होते. आता प्रत्येकाचा फुलोरा हा वेगवेगळा असतो. आपल्या प्रथेनुसार परंपरेनुसार असे हे फुलोरे बनवले जातात. काहींच्या घरी हा फुलोरा अळणी असतो तर काहींच्या घरी गोड असतो आणि काहींच्या घरी सारण घालून भरलेला फुलोरासुद्धा तयार केला जातो. आता आज मी माझ्या घरी कशा पद्धतीने फुलोरा करता ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी इथे मी सव्वा पावशेर एवढे गव्हाचे पीठ घेतलेले आहे. कोणताही फुलोरा करताना सव्वाच्या प्रमाणात पीठ घेतले जाते आणि त्याचा फुलोरा तयार केला जातो. आता इथे सव्वा पावशेर गव्हाच्या पिठामध्ये मी पाव चमचा एवढी हळद घातली आहे आणि दोन चमचे एवढे तेल घातलेले आहे. आता आम्ही जो फुलोरा तयार करतो त्यामध्ये आम्ही मीठ, साखर याचा अजिबात वापर करत नाही. फक्त एवढेच पदार्थ आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करायचे आहे आणि थोडं थोडं पाणी घालून याचा घट्टसर असा गोळा हा तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक घराची वेगवेगळी प्रथा असते, पद्धत असते, त्यानुसार आपण देवाच्या अशा ह्या गोष्टी करत असतो आणि सप्तमीला शक्यतो प्रत्येकाच्या घरी असा हा फुलोरा तयार करतात. पण ज्यांना सप्तमीला फुलोरा करणे जमत नाही मग अशा वेळेस अष्टमी नवमीपर्यंत असा हा फुलोरा केला तरीसुद्धा चालतो. इथे घट्टसर असे हे पीठ मळून तयार झालेले आहे. तर आपण हे पीठ अगदी दहा मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहोत, म्हणजे हे पीठ छान मुरले जाईल आणि नंतर आपण याचा फुलोरा तयार करायला घेणार आहोत. दहा मिनिटे झालेली आहेत आणि इथे तुम्ही बघू शकतात पीठही छान मऊसर असे झालेले आहे. आता आपण यावर थोडेसे तेल घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर तेलावर हे पीठ पुन्हा मळून छान असे मऊसर करून घेणार आहोत. आता फुलोरा म्हटलं की सर्वात अगोदर येतात ते म्हणजे देवीचे अलंकार. आता मला ना या देवीचे अलंकार तयार करायला खूप आवडते, त्यामुळे आता आपण सुरुवातीला पहिल्यांदा देवीचे अलंकार करूयात आणि त्यानंतर फुलोरा म्हणजेच कडकण्या तयार करायला घेऊया. आता इथे मी थोडासा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचा असं पातळ रोल करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण शेंगोळे करतो ना अगदी सेम त्याचप्रमाणे आपल्याला हे वळून घ्यायचे आहे. आता तीन सेम आकाराचे असे मी हे रोल तयार करून त्याचे जे वरचे टोक आहे तर ते असे दाबून घेतलेले आहे. आता सर्वात अगोदर आपण देवीच्या अलंकारामध्ये तयार करणार आहोत ते म्हणजे वेणी. तेव्हा आपण जशी केसाची वेणी घालतो त्याच पद्धतीने आपल्याला ही तीन पुडाची वेणीही घालून घ्यायची आहे. आणि इथे आपण हे जे रोल तयार करून घेतलेले आहे ते सुद्धा आपण घट्टसर असे बांधून घेणार आहोत, म्हणजे तेलात घातल्यानंतर हे अजिबात सुटणार नाही. आणि इथे तुम्ही बघू शकतात खूप सुंदर अशी ही देवीची वेणी इथे तयार झालेली आहे. सर्वात शेवटी आपण शेवटचा जो भाग आहे तो तो व्यवस्थित असा दाबून घेणार आहोत आणि काही भाग खाली शिल्लक ठेवणार आहोत. त्यानंतर काटा चमच्याने इथे मी त्याला केसांचा असा आकार देऊन घेणार आहे.
बघा बरं किती सुंदर अशी ही इथे वेणी तयार झालेली आहे. आता आपण पुन्हा तसंच पिठाचा रोल हा तयार करणार आहोत आणि देवीचा अजून एक अलंकार तयार करणार आहोत. आज आता इथे मी देवीचे अलंकार तयार करताना पाच देवीचे अलंकार इथे तयार करणार आहे. आणि पुन्हा असा हा रोल तयार झाल्यानंतर दोनही आपण जे रोल आहे तर ते सेम आपण कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण देवीसाठीच्या बांगड्या इथे तयार करून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने दोन टोकं आपल्याला जॉईन करून घ्यायची आहे आणि ही टोकं जॉईन करताना शक्यतो अगदी व्यवस्थित करा, म्हणजे तेलात घातल्यावर ती सुटणार नाही. आणि त्यालाही छान आपण अशी डिझाईन करून घेणार आहोत, म्हणजे बांगड्यासुद्धा दिसायला अगदी सुंदर अशा दिसतील. आता आपलं त्यानंतरचा दागिना जो आहे तर तो सुद्धा आपण लगेच तयार करायला घेऊया. आणि पुन्हा आता आपण त्याच पिठाचा असा हा रोल तयार करणार आहोत. आणि आता हा रोल तयार केल्यानंतर आपण याचे चार भाग करणार आहोत, म्हणजेच आपण यापासून करणार आहोत देवीसाठीचे जोडवे. आणि त्यासाठीच इथे मी अगदी छोटे छोटे हे चार भाग घेणार आहे, म्हणजे छान असे जोडवे आपले इथे तयार होतील. आणि अगोदर आपण बांगड्या ज्या पद्धतीने तयार केल्या त्याच पद्धतीने आपल्याला ही शेवटची दोन टोकं जी आहे तर ती जॉईन करून हे जोडवे तयार करून घ्यायचे आहे. आता इथे अजून मी देवीसाठीची फणीसुद्धा तयार केलेली होती, पण तो व्हिडिओ इथे माझ्याकडून स्किप झाला. तर यानंतर आता आपण करणार आहोत देवीसाठीच हळदी कुंकवाचा जो करंडा आहे तर तो इथे आपण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी असं छान पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि मध्यभागी आपल्याला इथे अशा पद्धतीने जागा करून घ्यायची आहे, म्हणजेच करंड्यामधली जी पोकळी असते तर तशा पद्धतीने आपण वाटीसारखा आकार या पिठाला देऊन घ्यायचा आहे. आणि इथे छोटे छोटे आपण दोन असे करंडे केलेले आहे आणि त्याला बाजूने असं चिमटीने हे पीठ आपण पसरवून डिझाईनसुद्धा तयार करून घेतलेले आहे. आणि अशामुळे हे करंडे दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. हे बघा, खूप सुंदर असे हे करंडे तयार झालेले आहे. आणि आता आपण ह्या करंड्यावर ठेवण्यासाठी जे झाकण आहे ते सुद्धा तयार करणार आहोत. तर आता इथे देवीसाठीची फणी कशी तयार करायची हे आता मी तुम्हाला तोंडीच सांगणार आहे. पिठाचा गोळा घेऊन आयताकृती तो आपल्याला लाटून घ्यायचा आहे आणि आपल्याला त्याच्या जे आयताकृती बाजू आहे तर त्या बाजूने काटे चमच्याच्या साहाय्याने आकार देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून ती छान अशी फणी आपल्याला इथे दिसेल. आता फणी कशी तयार झाली आहे इथे तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने आयताकृती ही फणी इथे तयार झाली आहे. त्याचबरोबर सर्व दागिने आपले देवीचे इथे आपण तयार करून घेतलेले आहे. इथे काही जण आवडीनुसार भरपूर असे वेगवेगळे दागिने तयार करतात, जसे की गळ्यातले मंगळसूत्र, कंबरपट्टा, पायातले पैंजण, नथ, टिकली असे हे वेगवेगळे अलंकार तुम्हीसुद्धा तयार करू शकता. पण इथे मी पाचच अलंकार तयार केलेले आहे. तुम्हाला अजून आवडत असतील तर तुम्ही वेगवेगळे यामध्ये अलंकार तयार करून घेऊ शकता. आता उरलेल्या पिठाचे मी छोटे छोटे पेढ्याच्या आकारा एवढे गोळे हे तयार करून घेतलेले आहे आणि गव्हाच्या पिठामध्ये आता आपण हे जे गोळे आहेत ते घोळवून घ्यायचे आहे आणि छान अशी पुरी लाटून घ्यायची आहे. आता ही पुरी लाटताना आपल्याला एकदम पातळ अशी पुरी लाटायची आहे, म्हणजे ती तळल्यानंतर छान अशी कडक होईल. कारण की आपण हा जो फुलोरा करतो तो काही ठिकाणी ह्या फुलोऱ्याला कडकण्यासुद्धा म्हणतात, त्यामुळेच ह्या पुऱ्या अशा ह्या पातळ लाटल्या जातात. आणि तुम्ही बघू शकतात अगदी पुरीच्या साईजच्या आपण ह्या पुऱ्या इथे लाटून घेतलेल्या आहे. तर याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा कडंगण्या लाटून घेत आहे. आणि दुसऱ्या बाजूला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेले होते. तेलामध्ये सर्वात अगोदर इथे मी दागिने हे तळून घेणार आहे. आता हे दागिने थोडेसे जाड असतात, त्यामुळे हे तळताना गॅसची फ्लेम मीडियम टू लो ठेवायची आहे आणि छानसे सोनेरी रंगावर आपल्याला हे सर्व दागिने व्यवस्थित असे तळून घ्यायचे आहे. तर पहिल्या बॅचमध्ये इथे मी फणी, बांगड्या आणि जोडवे असे हे तळून घेत आहे. नवरात्र म्हटलं की देवीचे नऊ दिवस अगदी आनंदात आणि उत्साहात निघून जातात. जरी नऊ दिवसाचे उपवास असले तरीसुद्धा ते अगदी लक्षात सुद्धा येत नाही, कारण की नऊ दिवस वेगवेगळे काही ना काही गोष्टी ह्या घडत असतात. घटस्थापना झाल्यानंतर लगेचच देवीची जत्रासुद्धा चालू होते. त्याचबरोबर चालू होते ते म्हणजे गरबा, दांडिया आणि अशा पद्धतीने फुलोरा तयार केला जातो. कन्यापूजनही होते, होमही होतात आणि असे हे सगळ्या गोष्टींमुळे सगळीकडे अगदी आनंदाचे, उल्हासाचे असे वातावरण निर्माण होते. आणि हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता आता आपले उरलेले जे अलंकार आहेत ते सुद्धा तळून झालेले आहेत. आता आपण गॅसची फ्लेम मीडियमच ठेवणार आहोत आणि त्यानंतर लगेचच यामध्ये कडंगण्या तळून घेणार आहोत. तुमच्या घरी फुलोरा हा कशा पद्धतीने तयार केला जातो हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हो, तुम्ही जर अशाच पद्धतीने कडंगण्या करत असतील तर तेलात तळताना आपल्याला नक्कीच एक काळजी घ्यायची आहे की तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करायचे नाही, कारण की अशा ह्या पातळ कडंगण्या जर आपण कडकडीत तेलामध्ये घातल्या तर त्या जळण्याची शक्यता असते. आता ह्या कडंगण्या अगदी पातळ असल्यामुळे तळायला अजिबात जास्त वेळ लागत नाही. तेलामध्ये घातल्यानंतर लगेचच पलटवून घ्यायच्या आणि दुसऱ्या बाजूने तळून झाल्यावर लगेच तेलामधून बाहेर काढून घ्यायचे आहेत. याच पद्धतीने मी बाकीच्या सर्व ज्या कडंगण्या आहे म्हणजेच ज्या पुऱ्या आहेत त्या तळून घेणार आहे. तळलेल्या ह्या कडंगण्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर आम्ही ह्या कडंगण्या ज्या आहेत अशा पद्धतीने पाच पाच एकत्र करून त्याला दोऱ्याने गाठ मारून घेतो आणि त्यानंतर या कडंगण्या देवघरात लावल्या जातात, घटाजवळसुद्धा ठेवल्या जातात आणि आपण देवीच्या मंदिरात गेल्यानंतर सुद्धा देवीला सुद्धा अशा या कडंगण्या वाहिल्या जातात. तर तुमच्या घरी काय पद्धत आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas Recipesसोबत.